आज आपण बनवणार आहोत काकडीची थालीपीठे. सर्वात प्रथम काकडीला छानपैकी धुवून घेतले, त्यानंतर तिला शिलून घेतले. त्यानंतर छानपैकी तिला असं शिलून घेतले. शिलून झाल्यानंतर त्याला किसायला घेतले. छान असं बारीक बारीक किसून घेतले. त्यामध्ये खूप सारं पाणी होतं, ते रिमूव्ह करून घेतले आणि मस्तपैकी असं बारीक बारीक छान किसून घेतलं. त्यानंतर त्याचं छान असं बारीक त्यामध्ये थोडं गाजर ॲड केलं, थोडी मिरची आणि भरपूर सारं कोथिंबीर ॲड केलं. चवीनुसार थोडा मीठ, आवश्यकतेनुसार चंद्या नमक आणि थोडी हळद, जिरे आणि तीळ. त्यानंतर त्यामध्ये तांदळाचं पीठ आवश्यकतेनुसार, थोडं बेसन छान मळून घेतलं, बॅटर मिक्स करून घेतलं. बॅटर आपला पूर्णपणे रेडी झालेला आहे. त्याच्यामध्ये जास्त पाणी ठेवले नाही. गॅस चालू केली, त्यावर गोळा बनवून छान थालीपीठ मध्यम आचेवर गॅस ठेवून थापून घेतला. 2 मिनिट त्यांना तसंच ठेवलं.
त्यानंतर आपला थालीपीठ रेडी आहे. अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.